नमस्कार, मी गणेश आणि आज तुम्ही सर्वत्र सगळ्या न्यूज चॅनलवरती आणि सर्वत्र सोशल मीडियावरती पाहत असाल एक न्यूज, ती म्हणजे जामनगरच्या वंताराकडून एक महादेवी हत्तीनीबद्दल, कोल्हापूरच्या माधुरी हत्तीनीबद्दल एक प्रसिद्धी पत्रक आउट केलेलं आहे, पब्लिश करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही जे काही महादेवी हत्तीनीला आणलं ते कायदेशीररित्या आणलं, अगदी बरोबर. त्यात त्यांनी असंही म्हटलं की याच्यामध्ये हायकोर्टाचा निर्णय आहे, हायकोर्टाने आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तिला उपचारासाठी, आम्ही तिच्या उद्धारासाठी, तिला सांभाळण्यासाठी, इकडे तिचं पुनर्वसन करण्यासाठी आम्ही तिला इकडे घेऊन आलेलो आहोत, असं वंताराचं म्हणणं आहे. पण आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी त्याच्यासोबत वेगवेगळे फोटोज शेअर केलेत. ती पाण्यामध्ये आंघोळ करते, दुसरं ती व्यवस्थित चांगलं खाद्य तिला दिलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचा चारा तिला दिलेला आहे, लोक खूप चांगल्या प्रकारे तिची ट्रीटमेंट घेत आहेत असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे आणि ती वस्तुस्थिती असू शकते आणि ती खरं आहे. आताच हे फोटो पब्लिश का झाले? कारण एवढं मोठं आंदोलन झाल्यानंतर, बायकॉट अंबानी, बायकॉट जिओ, अशा तशा अमुक तमुक गोष्टी झाल्यानंतरला, एवढं रणकंदन झाल्यानंतरला हे वंताराच्या प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी आता फोटो ते वेगवेगळे व्हायरल करायला सुरुवात केली. एक प्रसिद्धी पत्रक पण काढले. आम्ही लोकांच्या भावना समजतो, परंतु तिची काळजी घेणं, तिला काही फ्रॅक्चर होते किंवा अमुक तमुक अशा काही मेजर छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, त्याची आम्ही काळजी घेतोय. आता मुद्दा असा आहे, हायकोर्टाचा जर याच्यामध्ये रोल असेल, वंताराचा नसेल, तर हायकोर्टाने महाराष्ट्र सरकारला का दिलं नाही? कारण तो प्राणी महाराष्ट्र सरकारचा होता, ती हत्तीणी महाराष्ट्र सरकारची होती. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्राणी दवाखाने आहेत, प्राण्यांसाठी उद्यानं आहेत, प्राण्यांसाठी अभयारण्य आहेत आणि त्याच्यासाठी शुश्रूषा घेण्यासाठी प्राण्यांची खूप मोठी टीम सरकारी कार्यरत असते. मग असं असतानाही फक्त मग हायकोर्टाला असं का वाटलं की वंतारामध्येच ती हत्तीणी न्यावी? का इथे उपचार करावेसे वाटले नाहीत किंवा वंताराला का वाटलं नाही की इथे आपण येऊन उपचार करावं? बरं, तुम्ही त्या हत्तीणीसाठी काही मोठं जंगल देणार नाहीयेत, एक एरिया, काहीसा गुंठ्यांचा एरिया, त्याच्यामध्ये त्या हत्तीणीला ठेवणार आहात. परंतु हे प्रसिद्धी पत्रक काढून वंताराने सपशेल लोकांना मॅन्युप्युलेट करण्याचं, लोकांना दाखवण्याचं की बघा आम्ही कशी काळजी घेतोय, तिथे त्याच्यापेक्षा इथे बघा किती बेटर तिचं आयुष्य चालू आहे, असं फोटोवरून, प्रसिद्धी पत्रकावरून लोकांमध्ये ती एक प्रकारचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करते. PR team कामाला लागलेली आहे थोडक्यात सांगायचं तर. पण याच्यावरती विश्वास ठेवू नका. जर त्यांना खरंच काळजी असेल तर इथे येऊन त्यांनी उपचार केला असता आणि त्या हत्तीला तिथेच ठेवले असते. सो ह्या वंताराच्या कोणत्याही प्रकारच्या संभ्रमाला, प्रसिद्धी पत्रकांना, फोटोना बळी पडू नका आणि हत्तीणीला कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणूयात.